नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत 34 साईजच्या 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग. तर इथे बघा, या ब्लाऊजची आज आपल्याला कटिंग करायची आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यासाठी हे अस्तर घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर मी ब्लाऊजचे माप सांगते. तर पाठीमागे बोट नेक आणि पुढे डीप नेक अशा प्रकारे आजच्या ब्लाऊजची कटिंग असणार आहे. तर पाठीमागे इथे बघा अशा प्रकारे हा बोट नेक आहे आणि सेम डिझाईन आपल्याला त्या ब्लाऊजला पण करायची आहे. इथं बघा ब्लाऊजची उंची आपल्याला मोजून घ्यायची आहे सगळ्यात अगोदर. इथं बघा ब्लाऊजची उंची आपली येत आहे 15 इंच. तर इथं आपल्याला कट द्यायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच ह्याच्यात वाढवून घ्यायची आहे उंची. तर ब्लाऊजची पूर्ण उंची होणार आहे 15.5 इंच आणि पाठीमागची जी पट्टी आहे ती आहे 3.5 इंच. छातीचं माप मोजून घेऊया आता. छातीचं माप घेताना नेहमी आपल्याला हुकाच्या साईडनेच आपल्याला छातीचं माप मोजून घ्यायचं असतं, ज्या साईडला आपल्याला हुक बसवलेले असतात त्या साईडला. तसा व्यवस्थित असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा अगोदर. आणि ही जी आपली फिटिंगची शिलाई असते इथून आपल्याला पहिल्या हुकापर्यंत आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आपले ब्लाऊज छाती आहे 8.5 इंच म्हणजे 34 इंचाचा हा आपला ब्लाऊज असणार आहे. ओके, आणि हाताचं माप नाही घेणार, कारण हात जे आहेत ते आपल्याला आता पफ स्लीव्ज आहेत ना ट्रेंडिंगमध्ये, ते आपल्याला बनवायचे आहेत, त्यामुळे इथं हाताचं माप घ्यायची गरज नाही. आता फक्त आपल्याला कमरेचं माप एक लागणार आहे. तर कमरेचं माप आपण मोजून घेऊया. तर कमर आहे 28 इंच. ओके, चला आता आपण ब्लाऊजला कटिंग करायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तर व्यवस्थित सरळ करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बॅक पार्टची कटिंग करून घेऊया. तर ब्लाऊजची उंची 15 होती आणि अर्धा इंच आपल्याला जे पायपिंग आहे ते करण्यासाठी लागणार आहे, तर 15.5 इंच आणि 1 इंच आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. कमरपट्टी अर्धा इंच आणि शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच. तर इथे बघा आपण 16.5 इंच इथं उंची टाकूया ब्लाऊजची.
आणि बोटनेक असल्यामुळे आपल्याला शोल्डरचा हाफ टाकायचा आहे. तर जेवढा पण शोल्डर असेल त्याचा हाफ टाकायचा. तर शोल्डर आहे 15 इंच, त्याचा हाफ बघा इथं 7.5 इंच, 7.5 इंच मी मार्किंग करून घेतला आणि आपल्याला इथं सरळ लाईन आखून घ्यायची आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 7 इंच. इथे बघा 7 इंच असं मार्किंग करून घ्यायचं, एक सरळ लाईन आखून घ्यायची आणि इथं पण आपल्याला ही सरळ लाईन आखून घ्यायची. इथं आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे आपली 34 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8.5 इंच आणि 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे. ओके, आणि कमर आहे आपली 28 इंच, त्याचा चौथा भाग येतो 7 इंच, 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी 8 इंच मार्किंग करून घ्यायचं आणि 2 इंच शिलाई मार्जिन. अशा प्रकारे माप टाकायची आणि ही मार्जिनची लाईन आणि फिटिंगची लाईन ह्या दोन्ही लाईन जोडून घ्यायच्या आणि इथून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये यायचं आहे. बोटनेकमध्ये आपल्याला करायचं असते, त्याच्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे तो फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसतो, मुंड्यात टाईट वगैरे होत नाही अजिबात. तर इथे बघा अशा प्रकारे अर्धा इंच घेतल्याच्या नंतर इथून 1 इंच मार्किंग करायचं आणि इथून आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघा अशा प्रकारे पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन झाला. आता बोटनेकसाठी आपल्याला इथं 4 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथून खाली घ्यायचं आहे 3.5 इंच, असे सरळ लाईन आखून घ्यायची आणि इथं बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, आणि बाकीचा शेप जो आहे तो आपण नंतर जेव्हा ब्लाऊज आपण स्टिचिंग करू त्यावेळेस. आणि खालच्या साईडला 3 इंच होतं, त्याच्यात 1 इंच प्लस करायचं, कारण खालच्या साईडला कमरपट्टी जोडायला अर्धा इंच जातं आणि इथे पाव इंच आपलं पायपिंग करण्यासाठी किंवा पट्टी जोडण्यासाठी लागतं. तर इथं पण 4 इंच घ्यायचा आणि सरळ बॉक्स आपण घ्यायचा आणि जर काही आपल्याला शेप द्यायचा असेल डिझाईनचा तो या बॉक्समध्येच आपल्याला द्यायचा आहे. ओके, तर इथे बघा बॅक पार्टची आता मार्किंग करून झालेली आहे, याची आपण कटिंग करून घेऊया. तर इथे बघा बॅक पार्टची आपली मार्किंग करून झालेली आहे. आता आपण फ्रंट पार्टची मार्किंग करूया. फ्रंट ओपन आहे आणि पुढे आपला डीप नेक आहे, त्याच्यामुळे त्याचं शोल्डरचं माप हे थोडंसं वेगळं असतं, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर इथे बॅक पार्ट सगळ्यात अगोदर आपल्याला जसं आहे तसंच ठेवून घ्यायचं आहे आणि जसं आहे तसंच आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर.
तर इथे बघा मार्किंग करून झालेलं आहे. आता हा बॅक पार्ट आहे तो आपण साईडला काढून घेऊया. आणि 3 पीस असल्या प्रिन्सेस कट आहे त्याच्यामुळे आपल्याला खालच्या साईडला आणि वरच्या साईडला आपल्याला बेल्ट जोडण्यासाठी आपल्याला 1 इंच जाणार आहे. तर 1 इंच आपण इथं वाढून घेऊया आणि एक सरळ लाईन आखून घेऊया. ओके, आणि आता पुढचा गळा आपला डीप नेक आहे. आणि जेव्हा आपण आपला पाठीमागचा पुटनेक आणि पुढचा गळा डीप नेक असतो त्यावेळेस तुम्हाला 34 साईज पर्यंत जे गळा रुंदी आहे ती 3 इंच घ्यायची असते आणि 34 साईज पासून पुढं समजा 36 38 असेल तर तुम्हाला गळा रुंदी 3.5 इंच घ्यायची असते. आणि शोल्डर पट्टी तुम्ही जेवढी ठेवलेली असेल तेवढी घ्यायची आहे, म्हणजे बॅक पार्टमध्ये जेवढी असेल तेवढी. तर इथं बघा 3.5 इंच आपली शोल्डर पट्टी आहे, तर इथे पण आपल्याला 3.5 इंचच आपल्याला शोल्डर पट्टी घ्यायची आहे. म्हणजे टोटल आपला पाठीमागच्या शोल्डरमधून पुढच्या भागासाठी 1 इंच आपला शोल्डर जो आहे तो मायनस होतो. तर इथे बघा 7 इंच मार्किंग करायचं मुंड्यासाठी, जसं की आपण पाठीमागच्या भागामध्ये केलं होतं अगदी तसंच. ओके, आणि इथून पुढच्या मुंड्यासाठी असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण योगपट्टीसाठी मार्किंग करूया. योगपट्टी आपल्याला घ्यायची आहे इकडच्या साईडला 2.5 इंच आणि इथं पण 2.5 इंच घेऊया आणि एक सरळ लाईन आपण घेऊया अगोदर अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर इथून अर्धा इंच वरती घ्यायचा किंवा 0.75 इंच अशा प्रकारे वरती घेऊन इथं योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, आता त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर पुढचा गळा तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार ठेवू शकता 6 6.5 इंच. तर इथं मी पुढचा गळा 6 इंच ठेवणार आहे आणि इकडे पण आपल्याला 3 इंच घेऊन मार्किंग करायचं आहे आणि गोल गळ्याचा इथं शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, आता आपल्याला टक्स पॉईंटचं माप टाकायचं आहे. तर 34 साईजसाठी आपल्याला टक्स पॉईंटचं माप टाकायचं आहे 10 इंचावर, म्हणजे आपली जेवढी पण छातीचा चौथा भाग असेल त्याच्यात 1.5 इंच प्लेस करून आपल्याला इथं टक्स पॉईंटचं माप टाकायचं असतं. हा फॉर्म्युला तुम्ही सर्व साईजसाठी वापरू शकता. आणि इथून बघा आपलं आता हे जे अर्धा इंच आहे ते आपलं हुकायसाठी जाणार आहे आणि 3.5 इंच जे येतं ते आपल्याला छातीचा दहावा भाग येतो. आणि इथं जो आपल्याला दोन्ही पार्ट जोडायचे असते त्याच्यासाठी अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर हे हुकायचं अर्धा इंच सोडून आपल्याला इथून 4 इंचावर मार्किंग करायचं आहे. ओके, इथं 4 इंच केले तर इथं आपल्याला 3.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा इथे 3.5 इंच मार्किंग घेतलं आणि हे जे दोन्ही पॉईंट आहेत ते आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत.
ओके, आता त्याच्यानंतर इथून आपल्याला असा प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. ते असा परफेक्ट असा प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे. आता आपल्याला इथं टक्ससाठी माप टाकायचं आहे. तर आपण टक्स जो घेणार आहोत तो 2 इंचाचा टक्स घेणार आहोत. तर इथं 2 इंच टक्स कट केल्याच्या नंतर हा जो पार्ट आहे तो आपला कमी होतो, त्याच्यामुळे हे जिथं आपण एवढा इथं जेवढा आपण टक्स घेतलेला आहे तेवढा इकडे आपल्याला साईडला वाढून घ्यायचा आहे. तर इथे पण आपण लगेच 2 इंच वाढून घेऊया. आणि इथं पण आपल्याला हे दोन्ही पॉईंट जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच जातं आणि अर्धा इंच आपण इथे टक्स घेणार आहोत. तर इथे टोटल आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. ओके, आणि हे दोन्ही पॉईंट पण आपल्याला इथे असं जोडून घ्यायचे आहेत. आणि इथून अर्धा इंचावर एक मार्किंग करायचा. तर इथून पण आपल्याला शेप द्यायचा आहे. तर इथून शेप आपल्याला इथपर्यंत द्यायचा आहे, अर्ध्यापर्यंत. इथे बघा अशा प्रकारे परफेक्ट असा शेप देऊन इथे बी आपल्याला असा प्रिन्सेस कटचा गोल शेप द्यायचा आहे, एकदम परफेक्ट असा. ओके, तर इथे बघा शेप देऊन झालेला आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. तर सगळ्यात आपल्याला गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे बघा ही आहे आपली योगपट्टी. ते 1 इंच आपण वाढवलं होतं कारण इकडे अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच आपल्याला जोडण्यासाठी जातं. तर इथे बघा आता हे दोन्ही पार्ट आहेत ते पण आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचे आहेत. तर आता हे दोन्ही पार्ट असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि याच्यावर अर्धा इंच अशी आपली योगपट्टी ठेवायची व्यवस्थित अशी. आणि बॅक पार्ट आहे ना तो घ्यायचा, एकच मिनिट.
इथे बघा अशा प्रकारे अर्धा इंच वरती चढवून योगपट्टी ठेवायची आणि बॅक पार्ट घ्यायचा, याच्यावर अशा प्रकारे ठेवायचा आणि खाली बघायचं इथे किती राहते, बरोबर अर्धा इंचच राहते, जेवढं की आपल्याला फोल्ड करण्यात जाणार आहे. म्हणजे आपल्याला कटिंग वगैरे करण्याची अजिबात गरज नाही. जर तुमची इथे योगपट्टी वगैरे जास्त झाली असेल तर तुम्ही इथं अशा प्रकारे क्रॉसमध्ये घेऊन असं कटिंग करायचे आहे. ओके, योगपट्टीमध्ये कटिंग करायची नाही, इथे कटिंग केली ना तर काय होतं, आपला पफ जो आहे ते एकदम परफेक्ट असा येतो. इथे बघा परफेक्ट असा थ्री पीस आपला प्रिन्सेस कटचा 34 साईजचा हा blouse cutting करून झालेला आहे. आता आपण ब्लाऊज पीसवर ठेवून याची कटिंग करून घेऊया. ओके, तर ही हातासाठी जी लेस दिलेली आहे ती इथं आपण काढून घेणार आहोत, कारण आपल्याला डिझायनर स्लीव्ज इथं बनवायचे आहेत, तर इथे त्यासाठी ही लेस लागणार नाही, दुसरी लेस आपल्याला लावायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे ही जी लेस असते ती अशी चिकटवलेली असते. या लेसचा वापर आपण पाठीमागे जे आपण डिझाईन बनवणार आहोत ना त्याच्यासाठी वापरणार आहोत. खूप सुंदर असा लुक येणार आहे आपल्या पाठीमागच्या ब्लाऊज डिझाईनचा पण, कारण ही लेस आपण तिथं अटॅच करणार आहोत. तर अशा प्रकारची लेस कशा प्रकारे आपण जोडू शकतो ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये शिकण्यासारखं खूप सारं आहे. त्यामुळे याचा शिलाईचा जो व्हिडिओ आहे तो पण तुम्ही नक्की बघा. तर इथे बघा खूप सुंदर अशी लेस आपण इथं पाठीमागच्या गळ्याला अटॅच करणार आहोत आणि याचा आणि एक डिझाईनचा व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. इथे बघा अशा प्रकारे व्यवस्थित असा ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचा. सगळ्यात अगोदर आपल्याला इथं बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे पुढचे जे तिन्ही पार्ट आहेत ते आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला डिझायनर स्लीव्ज बनवायचे आहेत, त्यामुळे कपडा पण आपल्याला जास्त लागणार आहे. त्यामुळे व्यवस्थित आपल्या कपडा शिल्लक राहील या प्रकारेच आपल्याला सगळे पॅटर्न जे आहेत ते व्यवस्थित असं ठेवून घ्यायचे आहेत. चला आता आपण याची कटिंग करून घेऊया.
तर इथे बघा पुढच्या पार्टची आपली सगळी कटिंग झालेली आहे. आता बाही डिझाईन मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ बनवेल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची म्हणजे कटिंग जेवढी महत्त्वाची असते तेवढीच महत्त्वाची शिलाई असते. आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट कटिंग असेल आणि शिवण्यात पण आपला तेवढाच परफेक्ट आला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही आपला शिलाईचा व्हिडिओ जो आहे तोही नक्की बघा, कारण खूप छोटे छोटे टिप्स मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही लेस पण आपल्याला गळ्याला पुढे पण अटॅच करायची आहे आणि पाठीमागे पण अटॅच करायची आहे, तेही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत तो पण नक्की बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.